जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या दरम्यानमध्ये अतिवृष्टी झाली ही गोष्ट खरी आहे. परंतु अध्यक्ष महोदय, शासनाने त्या बाबतीमध्ये ताबडतोब निर्णय घेतला. ही वस्तुस्थिती आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये सूचना दिल्या गेल्या आणि जवळपास संपूर्ण नागपूरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हाधिकाऱ्यांना याच्या सूचना दिल्या गेल्या आणि त्याचे पंचनामे हे झालेले आहेत. आणि त्या पंचनाम्यानुसार शासनाकडे जी काही माहिती आलेली आहे त्याच्यानुसार दोन लाख एक्क्याण्णव हजार चारशे तेहतीस हेक्टर जमिनीवरती नुकसान झालेलं आहे आणि त्या बाबतीमध्ये शासन निर्णय साधारण पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनुसार एन डी व्ही आयच्या निकषानुसार या सर्व शेतकऱ्यांना आपण मदत करावी लागणार आहे आणि ती केली जाणार आहे. त्यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून, परभणी कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून एन डी व्ही आयची तपासणी ही सुरू आहे. आत्ता परभणी कृषी विद्यापीठाकडनं याची संपूर्ण माहिती एन डी व्ही आयच्या निकषानुसार ही प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत ती पोहोचलेली आहे आणि जी काही सुधारित आता मागणी प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याकडनं ही आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर साधारण पंधरा जुलैपर्यंत जी काही मदत करायची ती वितरित केली जाईल.